नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला bangadafry कसे बनवायचे ते दाखवणार आहे. माझी जर रेसिपी तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. मी bangadafry करण्यासाठी इथे एक किलो बांगडे घेतलेले आहेत. असे बांगड्यांना मी असे कट मारून घेतलेले आहेत दोन्ही साईडने, हे पहा अशा प्रकारे. त्यामुळे असे कट मारून घेतल्यामुळे काय होतं, सगळा आपला मसाला, मीठ सर्व यामध्ये आतमध्ये जातं, त्यामुळे आपल्याला मासा आळणी लागत नाही. चला तर मग आपण पहिल्यांदा हे मॅरिनेट करायला ठेवूयात. त्यासाठी मॅरिनेटसाठी मी इथे एक मोठ्या लिंबाचा रस काढून घेतलेला आहे, तो मी यावर घालून घेते. त्यासोबतच मी इथे चवीनुसार मीठ घालून घेते, एक छोटा चमचा हळद. आणि अगदी थोडंसं मी इथे लाल तिखट घालून घेते. आता हे सर्व माशांना आपण चोळून घेऊया व्यवस्थित. व्यवस्थित असं आपण चोळून घेऊयात सर्व माशांना.
हे आता आपण असंच झाकून ठेवूयात पंधरा ते वीस मिनिटांसाठी. नंतर पुढे आपण पुढची प्रोसिजर बघूयात. इथे पंधरा मिनटं झालेले आहेत. आपण मासे मॅरिनेट करायला ठेवले होते. आता मी इथे एका प्लेटमध्ये रवा, थोडासा तिखट, लाल तिखट आणि थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आहे आणि हे मिक्स करून घेतलेलं असं आहे मी रवा, कारण आपण मीठ यामध्ये थोडंसंच घालायचं आहे, कारण आपण मॅरिनेटसाठी थोडंसं मीठ घातलं होतं. त्याप्रमाणे आपण चव ॲडजस्ट करण्यासाठी आपण ती थोडंसं ह्याच्यामध्येही मीठ घालून घेणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मीठ घेऊ शकता. आणि याच्यामध्ये मी लाल तिखटसुद्धा पुन्हा टाकलेलं आहे. याच्यामध्ये मॅरिनेट करण्यासाठी मी थोडंसंच लाल तिखट घातलं होतं, एकदम पाव चमचाभर एक घातलं होतं. आणि याच्यामध्ये मी एक चमचा, मोठा एक चमचा भरून मी लाल तिखट घेतलेला आहे. चला तर आपण पहिल्यांदा हे मग याच्यामध्ये असं घोळवून घेऊया. इथेच या प्लेटमध्येच आपण साईडला असे ठेवून देऊयात. असे थोडेसे हलकेसे प्रेस करायचे, म्हणजे आपण हा आपला आपला मसाला आहे ना पडणार नाही, सुटणार नाही, असं याला चिटकून राहील. या प्रकारे मी सर्व मासे यामध्ये घोळवून घेते. इथे आपलं रवा मसाल्याचं कोटिंग करून झालेलं आहे सर्व माशांना. आता मी इथे तवा गरम करायला ठेवलेला आहे गॅसवर, हाय फ्लेमवर. आपला तवा गरम झालेला आहे. आता यामध्ये मी पहिल्यांदा एक मोठा चमचा भरूनच तेल घालते.
तेल आपलं गरम झालेलं होतं, त्यावर आपण हे तीन मासे घालून घेतले आहेत, ठेवले आहेत तेलावर. आता हे एका साईडने फ्राय झाले की आपण दुसऱ्या साईडनेही आपण याला फ्लिप करून घेऊयात आणि दुसऱ्या साईडनेही व्यवस्थित आपण फ्राय करून घेऊयात. आता आपण दुसऱ्या साईडनेही याला फ्लिप करून घेऊया. गॅसची फ्लेम आपण आता मीडियम करूया. आपण एकदम लो ठेवली होती, आता आपण मीडियम करून घेऊया, म्हणजे आपले हे मासे व्यवस्थित असे फ्राय होतील. आता आपण दुसऱ्या साईडनेही फ्लिप करून घेऊया. हे पहा, एका साईडने आपले मस्तपैकी फ्राय झालेले आहेत. आता आपण दुसऱ्या साईडने व्यवस्थित असे फ्राय करून घेऊया. आता आपण थोडंसं यावर तेल घालून घेऊया. छोटा एक चमचा मी ह्यामध्ये तेल घालून घेते. पुन्हा आपण हे दुसऱ्या साईडनेही व्यवस्थित असे फ्राय करून घेऊया. आता आपण पुन्हा हे फ्लिप करून घेऊयात एकदा. हे पहा, दुसऱ्या साईडने मस्तपैकी आपला फ्राय झालेला आहे. हे पहा, किती मस्त कलर आलाय, किती मस्त फ्राय झालेलं आहे.
आता मी हे टिश्यू पेपरवरती काढून घेते आणि दुसरेही फ्राय करून घेते. आता मी आणखी थोडंसं तेल घालून घेते. आता मी एक मोठा चमचा भरून तेल घालून घेते पुन्हा एकदा. आणि दुसरेही मासे या तेलावरती आपण फ्राय करून घेऊया. पहिल्यांदा एका साईडने फ्लिप फ्राय करून घेऊयात, नंतर दुसऱ्या साईडने फ्लिप करून दुसऱ्या साईडनेही आपण फ्राय करून घेऊया. आता हे आपण फ्लिप करून घेऊया. गॅसची फ्लेम आपण आता मीडियम करूया. आता पुन्हा आपण दुसऱ्या साईडने फ्लिप करून घेऊया. आता या साईडनेही आपण व्यवस्थित असे फ्राय करून घेऊया. हेही मासे आपले दोन्ही साईडने व्यवस्थित असे फ्राय करून झालेले आहेत. माझे इथे सर्व मासे फ्राय करून व्यवस्थित झालेले आहेत. आता मी गॅस बंद करते. इथे आपला bangadafry खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही चटपटीत, खुसखुशीत आणि नवनवीन रेसिपींसोबत. धन्यवाद.